नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोथिंबीरीची एकदम नवीन टेस्टी अशी रस्सा भाजी. एकदम मस्त लागते, बनवायला खूप सोपी आहे. त्यासाठी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर पहिलं तर धुवून घ्या आणि नंतर बारीक कट करून घ्या. त्याच्यामध्ये टाकायची आहे हळद, लाल मिरची पावडर, जिरे टाकायचे, ओवा टाकायचा आहे आणि अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण भाजीला पण मीठ वापरणार आहोत, त्याच्यामुळे त्याप्रमाणे मीठ वापरायचे. सगळं साहित्य टाकल्यानंतर त्याच्यात आपल्याला टाकायचे तीन चमचे बेसन पीठ आणि तीन चमचे बाजरीचं पीठ. आता इकडे मी तीन चमचे घेतले आहेत, पण अंदाजाप्रमाणे तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. तर इकडे थोडंसं पाणी टाकून मी घट्टसर असं मळून घेणार आहे. आपल्याला करायचे कोफ्ते. तर इकडे मी या प्रकारे कोफ्ते म्हणजे तुम्ही अगदीच आकार कसाही दिला तरी चालेल, गोल आकाराचे करू शकता किंवा मी असा रोल करते आहे त्यामध्ये केलं तरी चालेल. घट्टसर अशी कणिक मळायची. कणिक म्हणजे आपण जे कोथिंबीरीचं मिश्रण केलं होतं की नाही, ते घट्टसर असं मळून घ्या आणि त्याचे असे रोल तयार करून घ्यायचे. आणि आता आपल्याला करायचं आहे करायचं आहे रस्सा. तर रस्स्यासाठी इकडे मी कांदा भाजून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, भाजकी डाळ घेतलेली आहे आणि सुकं खोबरं, त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आता फोडणी देऊयात. फोडणी देण्यासाठी तेलामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडलं की आपल्याला पेस्ट टाकायची आहे आणि पेस्ट देखील आपल्याला तेलावरती चांगली परतून घ्यायची आहे. पण मला काय वाटतं की आपण जेव्हा ही पेस्ट टाकत असतो तेलावरती त्यावेळेस असंच परतायला खूप वेळ लागतो, म्हणून मी काय करते याच्यामध्ये मीठ टाकते. चवीप्रमाणे आपल्याला अंदाज येतो आणि माहितीही असतं किती भाजी करायची आहे, त्याच्यामुळं चवीनुसार मीठ आत्ता टाकायचं. मीठ टाकल्यामुळे पेस्ट लगेच परतली जाते मला असं वाटतं. तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतली आहे पेस्टला. त्याच्यानंतर मसाले टाकायचेत. आता मसाले कुठले टाकायचे, जे आपण नॉर्मल नेहमीच्या भाजींसाठी वापरतो तेच सगळे टाकायचे. हळद, लाल मिरची पावडर, तिखट, धना पावडर, कांदा लसूण मसाला असेच मसाले टाकून घ्यायचे. ते सुद्धा तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे. बघा छान पटकन असं तेल सुटतं मीठ टाकल्यामुळे आणि चांगले परतलेसुद्धा जातात. आता काय करायचं, याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी किती टाकायचं, सुरुवातीला थोडंच टाका, त्यामुळे पूर्णपणे ही पेस्ट मिक्स करता येईल व्यवस्थित. तर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता, पण शक्यतो ही भाजी दाटसरच असते. छान अशी ढाबा स्टाईल kofta curry कशी असते सेम तशी लागते. तर वरून मी गरम मसाला टाकलेला उकळी फुटल्यानंतर आणि उकळल्यानंतरच त्याच्यामध्ये आपण हे कोफ्ते टाकत आहोत. तुम्ही बघितलं ज्यावेळेस आपण कोफ्ते टाकत आहोत त्यावेळेस ते डायरेक्ट खाली जाते, म्हणजे अगदी तळाला जाते.
पण नंतर जेव्हा ते हे शिजतील त्यावेळेस ते वरती असे तरंगायला लागतात. तुम्हाला जरा वेळाने तो दाखवतेच. आणि हे पहा, थोडेसे शिजलेले आहेत, तर मस्त असे ते वरती आलेले आहेत. वरून थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे. पूर्ण भाजी होण्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनिट लागतात, पण मस्त झालेली आहे छान तर्रीदार अशी kofta curry आपल्याला तयार आहे. ही कोथिंबिरी kofta curry म्हणजे अगदीच कोथिंबिरीची मस्त भाजी नक्की करा. आणि आवडली असेल रेसिपी तर लाईक करायला विसरू नका, नक्की ट्राय करा.